हाय हाय झुमकावाली पोर, हाय नदी तडीले चालनी. नमस्कार, जय खानदेश, जय महाराष्ट्र. सर्व मित्रांचं स्वागत करतो मी श्रीराम देशमुख. कुस्ती दंगलचं अपडेट, कुस्ती व्हिडिओ आणि पैलवानच्या लग्नाचं अपडेटचे खास व्हिडिओ आपल्याला इन्फो युट्यूब चॅनल बघायला भेटतात मित्रांनो. तर सोनू पैलवान शेवाळ्याच्या लग्नाचा अपडेट आपल्यासाठी खास घेऊन आलो मित्रांनो. श्री गणेशाय नमः. जय वाल्मिकी. आई कुलस्वामिनी महालक्ष्मी माता प्रसन्न. जे परदे कैलासवासी किसान शिवराम निकुम यांचे नातू श्री हिम्मत किसन निकुम यांचे द्वितीय सुपुत्र, राहणार शेवाळे, तालुका शिंदखेडा, जिल्हा धुळे. से चौका निशा कैलासवासी नत्तू राजचंद्र बोरसे यांची नात, श्री माधू नत्तू बोरसे यांची पुत्री, श्री संजय नत्तू बोरसे यांची सुकन्या, राहणार नेर, तालुका जिल्हा धुळे यांचा शुभमंगल विवाह दिनांक 28/6/2025 रोजी शनिवारच्या दिवशी दुपारी 12 वाजता पार पडणारे मित्रांनो. या घटिक मुहूर्तावर संपन्न होत आहे, तरी आपली उपस्थिती प्रार्थना राहील मित्रांनो. हळदचा कार्यक्रम दिनांक 27/7/2025 विवाहस्थळी पार पडणारे मित्रांनो. विवाहस्थळ शेवाळे, तालुका शिंदखेडा, जिल्हा धुळे. महर्षी वाल्मिकी मित्र मंडळ शेवाळे, समस्त निकुम परिवार शेवाळे. तर सोनू पैलवानी सर्व कुस्तीप्रेमी वस्ताद आणि कुस्तीवरती प्रेम करण्यासाठी खास आमंत्रण दिले लग्नासाठी. सर्व कुस्तीप्रेमींनी सोनू पैलवानच्या लग्नाला हजेरी लावायचे आहे. 28/7/2025 रोजी सोनू पैलवानचं लग्न पार पडणारे शेवाळे गावाला. तर भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्व मित्रांचा निरोप घेतो मी श्रीराम देशमुख.